महादेव मुंडे प्रकरणाला तब्बल अठ्ठावीस महिने पूर्ण झालेत. आज त्यामधले जे संशयित आरोपी आहेत त्यांची brain mapping and narco test होणार आहे आणि त्या माहितीनंतर माझ्यासोबत बोलण्यासाठी ज्ञानेश्वरी मुंडे आहेत. खरं तर सातत्यानं परळीकरांची देखील मागणी, बीड जिल्हावासियांची देखील मागणी किंवा महादेव मुंडे प्रकरणातील जे काही आरोपी आहेत त्यांना गजार गृह खात्यानं लवकरात लवकर करायला पाहिजे, पोलीस प्रशासनानं करायला पाहिजे. मात्र खूप महिन्याचा कालावधी उलटून गेलाय. मात्र त्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट्स आल्याच्या नंतर ज्ञानेश्वरी मुंडे माझ्यासोबत आहेत. खूप दिवसानंतर ही माहिती समोर येते नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंगची. नेमकं त्या संदर्भात अधिक काही माहिती आली का प्रशासनाकडून?
अधिक माहिती म्हणजे जे आता एस I T मार्फत पारदर्शकपणे चौकशी झालेली आहे, त्याच्यामध्ये मध्ये जे वाल्मिक कराडच्या म्हणजे त्याचे जे घरगडी आहेत त्यांची ब्रेन मॅपिंग पाठीमागं झाली होती. त्याच्यात दोन पॉझिटिव्ह आले होते. त्यांची आता उद्या म्हणजे आज किंवा उद्या नार्को आहे आणि एकाची ब्रेन मॅपिंग करणार आहेत. तर हे सगळं संशयाची दुरी म्हणजे जे माझा नवरा प्लॉटिंग घेत होता बारा गुंठ्याची जागा, त्याच्याद्वारे मी पंकज कुमावत सरांना सांगितलं होतं की त्याच्याद्वारे तरी बघा, नाहीतर मग खंडणी मागण्यात आली होती का, कारण हे म्हणजे ह्यांना खंडणी कुणी मागण्यात आली होती का किंवा लुटमारीच्या ह्याच्यात झालं होतं का, कारण त्यांच्यासोबत रक्कम होती, पुन्हा मोबाईल, अंगठी, लॉकेट सगळंच होतं त्यांच्यापाशी, तरी ते अद्याप स्पॉटवर काही सापडलं नव्हतं त्यावेळेस. मग त्यामधून झालंय का, म्हणजे आम्ही असा संशय पंकज कुमार सरांना सांगितला होता की ह्या प्रकरणातून एवढ्या बाबतीतून बघा. तर त्यांनी त्यांच्या म्हणजे चौकशीच्या दरम्यान त्यांनी सगळ्यांनाच त्यांच्या व्यवहारात जेवढे आहेत किंवा माझ्या नातेवाईकात जेवढे आहेत सगळ्यांची चौकशी केली आणि त्यांनी पारदर्शकपर्यंत पारदर्शक तपास करून ते वाल्मिक कराडच्या घरगडीपस्तोर पोहोचलेले आहेत.
खरं तर एस आय टीला तब्बल सात महिने पूर्ण होत आहेत, मात्र एवढा जो कालावधी गेला त्या संदर्भातचं काही कारण त्यांच्याकडून तपासणी यंत्रणाकडून काही आलं समोर?
नाही, त्यांच्याकडून कारण म्हणजे त्यांनी तपास सांगत राहिले, पण कारण अद्याप काही सांगितलं नाही. पण त्यांचा तपासाचा ह्याला बी कालावधी पूर्ण म्हणजे दीड वर्ष झालेली होती ज्यावेळेस एस आय टी स्थापन झाली, पण त्यावेळेस पुरावे काहीच नसल्यामुळं म्हणून पंकज कुमार सरांनी प्रत्येकाची चौकशी करून पारदर्शकपणे तपास करून संशय संशय शेवटी वाल्मिक कराडकडेच गेला. कारण मला पण पोलीस स्टेशन ज्यावेळेस मी माझ्या म्हणजे सहा महिने मी त्या दुःखाच्या थोडंसं बाहेर आले, त्यावेळेस मी माझ्या भावाला विचारलं की काय झालं, आरोपी का अटक केले गेले नाहीत अजून, तर ते म्हणला तू स्वतः जाऊन बघ पोलीस स्टेशनला काय म्हणतात काय नाही, मला तर काही सांगत नाहीत. मग मी स्वतः जेव्हा ह्या केसमध्ये इन्व्हॉल्व झाले म्हणजे जात गेले पोलिसांकडं, तर पहिल्या स्टार्टिंगला तर मला सांगण्यात आलं की कलमा बदलल्या ह्या केसमध्ये काहीच होऊ शकत नाही. नंतर मी नैराश होऊन घरी आले. मग भाऊला म्हणलं, भाऊ अशाला अशी घटना आहे की म्हणतात कलमा बदलल्या आता काहीच होऊ शकत नाही. मग परत नव S P Navneet Kawat sir आलेले होते त्यावेळेस. मग मी कावत सरांना भेटले. कावत सर बी म्हणजे हो करूत करूतच म्हणायला लागले. परत मी इथं परळीच्या स्थानिक पोलिसांकडे गेले त्या त्यावेळेसच्या. तर तेव्हा मला सांगण्यात आलं की बंगल्याहून फोन आला आणि तपास थांबिला. मी हा शब्द धरून ह्या माझ्या केसमध्ये इन्व्हॉल्व हो म्हणजे हे होत गेले, म्हणजे केसमध्ये खोलवर जात गेले की मग बंगल्याहून फोन आला आणि तपास थांबवला. मग का म्हणून ह्यांनी तपास थांबवला? माझी मग संशयाची धुरी वाल्मिकरांकडे जात गेली. कारण बंगला म्हणजे जगमित्र कार्यालय इथून फोन आला असं मला समजलं. आणि नंतर मग ते सगळा कारभार तर वाल्मिक कराडच सांभाळत होता. मग ह्याच्यामध्ये वाल्मिक कराडचा काय दो काय होतं एवढं की त्यांनी तपास थांबविला? मी हे प्रश्न कावत सरांना पण विचारला, पण मला तिथून पण नैराशपणाच सगळा आला. मग मी जेव्हा माझ्या जीवावर उठून आत्महत्येचा प्रयत्न केला तेव्हा दादांनी दादा भेटीला आले, मनोज दादा. मग तिथून पुढं तपासाला वेग आला.
खरं तर दमदाटा छाटल्याच्या नंतर जे काही म्हणजे त्याच्या माध्यमातून जे काही नंबर अवेलेबल झाले म्हणजे प्रशासनाला, ते सांगितलेले नावं किंवा ते निदर्शनास आलेली माहिती प्रशासनाच्या आणि तुम्ही सांगितलेले आरोपी म्हणजे कुठंतरी मिळतं जुळतं असं आहे का, असं काही माहिती?
हां, दमदाट्यात बी त्याचे घरगडीच होते, त्याच्या घरा जे काम करत होते तेच तेच होते. पुन्हा श्री कराड वाल्मिक ह्याचा पण दमदाट्यात नंबर आलेला होता. ते आम्हाला त्यावेळेसच सांगितलं गेलं होतं. आणि नंतर मग आम्ही त्यावेळेस दमदाट्यात सांगितलं होतं, पण मला भावानी त्यावेळेस सांगितलं नव्हतं की दमदाट्यात हे नंबर आले तर आणि अशाला असे दिले आहेत म्हणजे पोलीस स्टेशनहून हे नंबर छाटून. पण ज्यावेळेस मी कावत सरांना भेटले, ज्यावेळेस मी म्हणजे आत्महत्याचा प्रयत्न केला त्यावेळेस हे जरा तपासाला वेग आला.
खरं तर तपासाला तुम्ही आत्महत्येचा प्रयत्न केला तो एक आहे आणि जे परळीतले सगळे कनेरवाडी गावातील ग्रामस्थ असतील, त्याच्यानंतर भोपल्याचे असतील आणि बरेच सामाजिक कार्यकर्ते असतील, ते रस्त्यावर बसले आणि त्यानंतर तुम्ही केलेला आत्महत्याचा प्रयत्न याच्या माध्यमातूनच ही एस आय टीची स्थापना झाली असं तुम्हाला वाटतंय का?
हां, म्हणजे एस आय टीची स्थापना ज्या वेळेस मी आत्महत्येचा प्रयत्न केला, मी अगोदरच कावत सरांना सांगितलं होतं की माझ्या जीवावर उठलं तरी मी हे हे केसच्या मागं हटणार नाही. मग मी ज्यावेळेस विष प्राशन केलं तिथं मला दवाखान्यातच आपले खासदार बजरंग बाप्पा भेटायला आले होते. त्यांनी पण मला आश्वस्त केलं होतं की ताई आपण आरोपी तात्काळ अटक करू. पण तरी पण मला असं वाटत होतं की काहीच होऊ शकत नाही जोपर्यंत मी मुख्यमंत्री साहेबापर्यंत जात नाही. आणि त्यावेळेस जितेंद्र आव्हाड साहेबांना बी माझी लक्षवेधी ह्याच्या मांडली विधान भवनात. मग मुख्यमंत्री साहेबांचा तो शब्द माझ्या कानी पडला की कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. मग मला एकच पर्याय त्यावेळेस हे झाला की मनोज दादा.
ह्यांच्या ह्यांची मला भेट घेतली पाहिजे.
मुख्यमंत्र्यांना ज्यावेळेस तुम्ही भेट तुमची आणि मुख्यमंत्र्यांची झाली होती त्या संदर्भात त्या दरम्यान काही तुम्ही आरोपींचे नावं किंवा त्याची यादी किंवा काही असं माहिती दिली होती त्यांना?
हां, जे दमदाट्यामध्ये नाव आले होते ते आम्ही मुख्यमंत्री साहेबांना दिले होते. पण आम्हाला एस आय टी स्थापन झाल्यास असे नावं एकदम नावं जाहीर करू नका म्हणले, का तर आमची त्याची फिर्याद अज्ञात व्यक्तीवर होती. आणि मग नंतर आम्ही जो जसं जसं ह्या केसमध्ये होत गेलो तसं तसं वाल्मिक कराडचं नाव आम्हाला समोर आलं. मग त्या दिशेने एस आय टीनं बी पारदर्शकपणे तपास केला आणि आता त्याचे घरगडीच नार ब्रेन मॅपिंगमध्ये पॉझिटिव्ह आले आणि आता नार्कोमध्ये तर रिझल्ट आल्यावर समजेल आपल्याला.
ज्यावेळेस ही माहिती तुम्हाला समजली, ही किती कधी समजली किंवा ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट जे आहे ते या आरोपींच्या होत आहेत?
म्हणजे ब्रेन मॅपिंग आम्हाला आमचा पूर्वनी जबाब घ्यायच्या अगोदर, म्हणजे अजून आमचा ज पूर्वनी जबाब घेतला गेला नव्हता आणि त्याच्या अगोदरच सांगितलं होतं की ब्रेन मॅपिंगला नेला आहे. त्यात सगळे म्हणजे बारा जण नेले होते ब्रेन मॅपिंगला मुंबईला आणि मग त्याच्यामध्ये जे पॉझिटिव्ह आले ते ह्याचे घरगडीच होते. मग सगळ्या संशयाची दुरी ह्याच्या क वाल्मिकरांकडेच गेली.
ओके, धन्यवाद. खरं पाहिलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे तुम्हाला नक्की समजलं असेल. मात्र एस एस आय टी चौकशीमध्ये जे काही अधिकारी आहेत ते बारकाईनं तपास करतायत आणि एस आय टी ज्या पद्धतीने ही चौकशी करते याच्यावर कुठंतरी ज्ञानेश्वरी मुंडे हे थोडंफार का होईना समाधान असल्याचं देखील पाहायला मिळते. मात्र मात्र नार्कोटेस्ट झाल्याच्या नंतर अधिक काही वेगळी अपडेट्स येते का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे आणि खरे आरोपी जे आहेत ते निष्पन्न होतील का याकडे मात्र सर्वांचंच लक्ष लागणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.